हे पडलं. हा होते की ते पडलं होतं, धरलं त्याला. बघा काय अडचण, कसं पडतंय की वजन कोणीकडे गेलंय त्याचं.
आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. सर्वांनाच माहिती आहे की उद्या दोन जून रो जुलै रोजी भारतीय जनता पार्टीमध्ये इंदापूर तालुक्याचं वैभव युवा नेते प्रवीण भैया माने यांचा मुंबई या ठिकाणी भाजपा पक्षाचे अध्यक्ष महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांचं पक्ष कार्यालयामध्ये त्या ठिकाणी प्रवेशाचा सोहळा होणार आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज इंदापूर मधील सर्व भारतीय जनता पार्टी आणि प्रवीण भैया माने यांच्यावर होणाऱ्या सर्व तमाम बंधू भगिनींना माहिती मिळण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. धन्यवाद.
आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे नेते, युवा नेते प्रवीण भैया माने यांनी उपस्थित असलेले सर्व त्यांचे सहकारी आणि उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आजची पत्रकार परिषद कशासाठी घेतली त्या संदर्भातली माहिती आमचे सहकारी लावण सर यांनी दिलेली आहे आणि आम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की येत्या दोन तारखेला म्हणजे उद्या आम्ही सर्व प्रवीण भैया माने आणि त्यांचे सर्व सहकारी मुंबई येथे भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही जाहीर प्रवेश करत आहोत आणि त्या संदर्भातली माहिती सर्वांना देण्याकरता ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
आपल्या सगळ्याला माहिती आहे की मागच्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीस मध्ये या तालुक्यामध्ये तिरंगी लढत झाली आणि या तिरंगी लढतीमध्ये तिसरे उमेदवार म्हणून जनतेने ज्यांना उमेदवारी दिली होती ते प्रवीण भैया माने यांनी जनतेच्या आग्रहाखातर आणि या तालुक्याला एक तिसरा पर्याय लोकांना मिळावा म्हणून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली. आमच्या सर्व सहकाऱ्यांनी शर्तीचे प्रयत्न केले. या तालुक्यातील लोकांनीही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि निवडणूक म्हणल्यावर जय पराजय होत असतो, परंतु या निवडणुकीमध्ये या इंदापूर तालुक्यातील जनतेने नवखा उमेदवार असून सुद्धा जवळजवळ एकोणचाळीस हजार मताचं या ठिकाणी दान मतदान या ठिकाणी प्रवीण भैया माने यांना दिलं आणि दोन दिग्गज उमेदवार असताना सुद्धा एक तरुण या ठिकाणी नेतृत्व पुढे आणण्याचं काम या इंदापूर तालुक्यातील मतदार राजांनी या ठिकाणी केलं आणि ही दखलपात्र मतं सबंध महाराष्ट्रामध्ये झाली आणि सर्व पक्षांचं लक्ष खरं तर या युवा नेते प्रवीण भैया माने यांच्यावरती निश्चितपणे गेलं आणि पहिल्याच प्रयत्नात जवळजवळ चाळीस हजार मतं या इंदापूर तालुक्यामध्ये मिळवणं खरं तर कठीण होतं, कारण ज्यावेळेस इलेक्शनला सामोरं गेलो त्यावेळेस कुठलाही नेता आमच्याबरोबर नव्हता, कुठलाही पक्ष नव्हता. केवळ सामान्य मतदाराच्या इच्छेखातर आणि त्याच्या ताकदीच्या जोरावर हे इलेक्शन लढवलं गेलं आणि दखलपात्र मतं घेतली. खरं तर हे जे मतदान केलं त्या मतदार राजांनी मतदान केलं म्हणजे एका अपेक्षेने प्रवीण भैया माने यांना त्या ठिकाणी मतदान केलं होतं आणि हा युवक या तालुक्यासाठी काहीतरी विकासाचं काम करल, तालुक्याला प्रगतीपथावर नेईल अशा संदर्भातली अशा संदर्भातला विश्वास सामान्य मतदारांना होता आणि म्हणून हे मताधिक्य मिळालं. आणि ह्याच मतदारांचा आदर ठेवण्याकरता आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याकरता एक ठोस निर्णय प्रवीण भैया माने आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना घेणं आवश्यक होतं, कारण मुख्य प्रवाहात आपण जर आलो आणि चांगल्या राजकीय पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणे या तालुक्यात जो अपुरा विकास आहे किंवा सर्वसामान्य नागरिकांची मतदारांची जी अपेक्षा आहे, ज्या त्यांना जो अपेक्षित विकास आहे हा विकास साध्य करायचा असेल तर भारतीय जनता पक्षासारख्या एका ताकदीच्या पक्षामध्ये जावं असं साधारणपणे सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी इच्छा होती. आणि भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा नेतृत्वाने प्रवीण भैया माने यांच्या त्या निवडणुकीची दखल घेतली आणि त्यांनी सुद्धा निवडणूक संपल्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षामधील काही चांगले नेते त्यांच्या संपर्कात होते व त्यांनी या पक्षामध्ये आपण प्रवेश करावा व उर्वरित कामं जी लोकांची आहेत ती सुरळीत होतील, त्यांना ताकद मिळेल अशी भावना नेहमीच ठेवली होती. आणि त्याला प्रतिसाद म्हणून आम्ही ज्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांशी आम्ही सगळ्यांनी चर्चा केली, आमचे मार्गदर्शक आदरणीय दर्शक दशरथदादा माने यांच्याशी चर्चा केली, त्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला या ठिकाणी आग्रहाने सांगितलं की जो आपण अजेंडा दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने किंवा जाहीरनामा लोकांपुढे आपण मांडला होता तो जर पूर्ण करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणं आवश्यक आहे, त्यांचं काम करणं आवश्यक आहे. शेवटी आपण हे व्रत स्वीकारलंय ते काही स्वतःसाठी स्वीकारलेलं नाहीये, जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुढील काळामध्ये काम करणं प्रवीण भैया माने आणि आम्हा सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. आणि आमची जी जबाबदारी आहे ती आम्ही कुठेही बाजूला टाकून दिलेली नाहीये. ती जबाबदारी पुढे नेण्याचं काम लोकांसाठी करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या काही नेतृत्वांशी आम्ही चर्चा केली आणि विशेषतः या ठिकाणी आम्हाला सांगायला आनंद वाटतो की आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा पुणे जिल्ह्याचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुलदादा कुल आणि इतर सर्व अनेक मंत्र्यांनी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी संपर्क केला त्यावेळेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आणि फडणवीस साहेबांना सुद्धा आपल्या सगळ्याला माहिती आहे, मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही भेटायला गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये या आणि भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही तुमचं स्वागतच करू, तशा पद्धतीचा निर्णय आपण कार्यकर्त्याशी चर्चा करून घ्यावा अशी त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सूचना केली. आमच्या भावनांचा त्या ठिकाणी त्यांनी आदर ठेवला आणि त्यानंतर मग आम्ही खाली येऊन ज्यावेळेस कार्यकर्त्यांशी चर्चा केली त्यावेळेस एकमुखाने आमच्या जी काय आमची परिवर्तन विकास आघाडी अपक्ष या ठिकाणी आम्ही तयार केली होती त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आम्हाला या संदर्भात आपण भाजपमध्ये जाऊ असा ज्यावेळेस विश्वास दिला त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जायचा निर्णय केला. आणि पुन्हा एकदा मागच्या दहा बारा दिवसामध्ये आपण जर बघितला तर भैया आपल्या ह्यात सांगतील सगळा घटनाक्रम, त्यावेळेस सुद्धा फडणवीस साहेबांनी आम्हाला पुणे येथे बोलवून घेतलं आणि तिथं आमची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी आम्हाला आता दोन तारखेला आपला प्रवेश करून घ्यावा अशी सूचना केली आणि त्या सूचनेनुसार आम्ही उद्या दोन तारखेला मुंबई येथे जाऊन तो प्रवेश करत आहे. या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आजपर्यंत आहेत, आज त्यांची इलेक्शन प्रक्रिया चालू आहे, ते बावनकुळे साहेब यांचा आभार मानतो, फडणवीस साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि जे आता बहुतेक आज ज्यांची निवड होईल रवींद्र चव्हाण साहेब हे प्रदेशाध्यक्षपदी आज कार्य उद्या कार्यभार घेणार आहेत, त्यांचंही आम्ही आभार मानतो. राहुल दादा कुल यांचंही आम्ही आभार मानतो आणि इतर अनेक नेते त्यांचंही आम्ही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासंदर्भातली परवानगी दिली आणि आमचं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि ही माहिती इंदापूर तालुक्यातील सामान्य जनतेला अधिकृतरित्या आणि मतदारांना कळावी म्हणून ही आजची पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या तालुक्याला विकासाच्या दिशेने नेण्याकरता जेवढं म्हणून आम्हाला करता येईल आणि तो पक्ष संघटना वाढवण्याकरता आम्ही जेवढं म्हणून कार्य करू ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करता येईल तेवढं आम्ही करणार आहे. आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार रुजवण्याचं काम निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये केलं जाईल. धन्यवाद.
नमस्कार. खरं तर आज आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिले, त्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या अगोदर आता ज्यांनी इथं संबोधित केलं ते कारखान्याचे संचालक मोहनराव लावण सर, ज्यांनी आता आपल्याला संबोधित केलं ते मयूरदादा पाटील आणि सर्व सहकारी पंचायत समिती सदस्य संजय भैया निंबाळकर, अनिकेत राजे, समरभाई, अमोलजी, बालाजी भगवतजी, नागेश भाऊ, सगळे सहकारी, मोहन काका, नवनाथ भाऊ, अण्णा, मयूर शिंदे, गणेश व सर्व उपस्थित सहकारी माझे पत्रकार बांधव. खरं तर आत्ताच मयूरदादांनी सांगितलं त्याप्रमाणे पत्रकार बांधवांनाही माहिती माझी आमच्या माने परिवाराची सर्व पार्श्वभूमी. मी साधारण वीस वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये काम करत आहे आणि हे सामाजिक राजकीय काम करत असताना अनेक कार्यकर्ते, अनेक सहकारी आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जोडत गेलो. जोडत जात असताना एक चांगल्या पद्धतीनं आम्हाला संस्कार रुजवण्याचं काम हे सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांनी या ठिकाणी केलं. दादांचं सुद्धा सांगणं आहे की आपण सामाजिक काम करत असताना, व्यवसाय करत असताना समाजाला बरोबर घेऊन समाजाची सेवा केली पाहिजे, हे व्रत त्यांनी आम्हाला शिकवून दिली. त्यांच्याप्रमाणे दादांनी बी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यानंतर दादाही जिल्हा परिषदेवरती राज्यस्तरीय लेखा समितीचे अध्यक्ष म्हणून नेतृत्व केलं होतं. तदनंतर मी दोन हजार सतराला सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी इंदापूर तालुक्यातून निवडून गेलो. तदनंतर मी बांधकाम सभापती म्हणून मी जिल्ह्यामध्ये काम केलं. पाच वर्ष लोकांनी सेवा दिल्यानंतर इंदापूर तालुक्यामध्ये विकासाची हजारो कोटी रुपयाची कामं या ठिकाणी मी आणू शकलो आणि एक चांगल्या पद्धतीनं एक समाजाचं हाती घेतलेलं व्रत आम्ही पुढं सगळेजण मंडळी या ठिकाणी नेत होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये राजकीय घडामोडी तुम्हाला लोकसभेला काय झाल्या, विधानसभेला काय झाल्या ही पार्श्वभूमी सगळ्यांना या ठिकाणी निश्चित आहे. परंतु खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीसचे जी विधानसभेचं या ठिकाणी इलेक्शन लागलं आणि त्या इलेक्शनमध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली की काही झालं तरी आपण इंदापूरची विधानसभा या ठिकाणी लढवली लढवली पाहिजे. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर, मतदाराच्या आशीर्वादानं मी इंदापूरची विधानसभाला या ठिकाणी समोर गेलो आणि परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी इलेक्शनला सामोरे गेलो. आता अपक्ष म्हणल्यावर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक मतापासून या ठिकाणी सुरुवात करावी लागते. आम्हाला कुठलं पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं आणि अवघ्या एकवीस ते बावीस दिवसामध्ये आम्ही तालुक्याच्या विधानसभेच्या इलेक्शनला या ठिकाणी सामोरे गेलो. आणि तरी सुद्धा अशी परिस्थिती असताना सुद्धा लोकांनी आमच्या जोडीमध्ये चाळीस हजार मताधिक्य या ठिकाणी बांधवांनो या ठिकाणी आम्हाला दिलं. आणि हे दिल्यानंतर जी प्रत्येक इलेक्शनमध्ये हार जीत बांधवांनो या ठिकाणी निश्चित असते, जी आम्ही ती जनतेने जो कौल दिला आम्हाला तो आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही मान्य केला. तदनंतर या ठिकाणी आम्ही जेव्हा गावामध्ये, गावगाड्यामध्ये, शहर पातळीवरती काही कार्यकर्त्यांची कामं असतील, काही व्यथा असतील, काही अडीअडचणी असतील, त्या जेव्हा आमच्याकडे घेऊन यायला लागली तेव्हा आम्हाला प्रशासकीय पातळीवरती अनेक गोष्टीच्या अडचणी या ठिकाणी या-, यायला लागल्या. यायला लागल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आलं की आपण कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी आपण समाविष्ट या ठिकाणी झालं पाहिजे. आणि त्याच दरम्यान आमचे या ठिकाणी सगळ्यांबरोबर सलोख्याचे संबंध या ठिकाणी आमच्या परिवाराचे सगळ्यांचे संबंध सलोख्याचे निश्चित होते. दरम्यानच्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतजी बावनकुळे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर इंदापूर दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय राहुल दादा कुल, अनेक सहकारी नेत्यांची आमची त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी चर्चा सुरू झाली. मी फडणवीस साहेबांना अनेक वेळा मुंबईमध्ये तीन मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही सगळेजण या ठिकाणी भेटायला गेलो होतो. नीरा नरसिंहपूरला आल्यानंतर आम्ही साहेबांना भेटलो. त्यानंतर आम्हाला मुंबईला एकदा भेटायला बोलवलं होतं, त्यावेळेस भेट आम्हाला साहेबांना भेटलो. त्या भेटीमध्ये आम्हाला जसं मधुदानी मला सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता मुख्य प्रवाहाबरोबर या. आणि आम्हालाही कार्यकर्त्यांचा रेटा होता की आपण या ठिकाणी मुख्य प्रवाहावरती गेलं पाहिजे. आणि कार्यकर्त्यांच्या रेट्यापुढं आणि इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं मग एम I D सीमध्ये उद्योगधंदे आणणे, रस्त्याची कामं असतील, पाण्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, बेरोजगाराचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगारावरती कशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रावरती काम करता येईल, या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी एक आदर करून आणि पुढं आपल्या इंदापूर तालुक्याची विकासाची कामं व्हावी या दृष्टीनं आल्यानंतर आम्ही चर्चा केली आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी होकार आला. आम्ही त्यांना होकार कळवला. तदनंतर त्यांनी आम्हाला या ठिकाणी उद्या आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये आपण या आणि आम्ही तुमचं सगळे स्वागत करू असं आम्हाला त्यांनी सूचना केली, आम्हाला त्याचा संदेश दिला. आणि मग आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सगळी मीटिंग झाली, चर्चा झाली आणि उद्या आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. आणि आपण पाहिलं देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा साहेब असतील व एक भारत देश पुढे नेण्याच्या दृष्टीनं मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये गतिमान भारत कशा पद्धतीने या ठिकाणी चालत आहे पुढं हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र हा देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये किती गतिमान विकासाची कामं करत आहे याचा सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक अभिमान आहे. त्यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी समाविष्ट करून घेतल्याबद्दल मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल यांनी सुद्धा आमच्यासाठी, आमच्या परिवार विकास आघाडीसाठी त्यांनी राहुलदादांनी सुद्धा खूप मनापासून या ठिकाणी प्रयत्न केले, त्यांचा सुद्धा मी राहुलदादांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि शेवटी भारतीय जनता पार्टी हा पक्ष आज गावगाड्यापर्यंत, घराघरापर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. इथले जी काय ज्येष्ठ जुने सगळे सहकारी आहेत त्यांनी प्रामाणिकपणे कष्ट करून जुन्या म्हणजे पदाधिकाऱ्यांनी सुद्धा घराघरापर्यंत पक्ष पोहोचवलेला आहे. आणि त्यांचे आणि आम्ही मिळून इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जाऊन एक आपल्या भारतीय जनता पार्टीचे विचार पोहोचवण्याचं काम आम्ही कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्यासाठी तिथल्या लोकलच्या सर्व जे भाजपचे जुने सहकारी आहेत त्यांनीच सुद्धा मी सगळ्याचं सहकाऱ्यांचं, अध्यक्षांचं, सर्व कार्यकारिणीचं मनापासून या ठिकाणी त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी का काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये चांगल्या पद्धतीने स्कोप आहे. आपल्याला इंदापूर तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं विकासाची कामं, राज्य सरकारच्या योजना, आपल्याला केंद्र सरकारच्या योजना आपल्याला कशा आपल्या तालुक्यामध्ये आणता येतील आणि आपल्या या भागातील नागरिकांना त्याचा कसा फायदा होईल या गोष्टीसाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत. राज्य सरकार ही सत्तेवरती भाजप आहे, फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, सर्व मेन मेन खाती भारतीय जनता पार्टीकडे.
हा नाही, संध्याकाळी पत्रकार परिषद आहे भाजपामध्ये. ते झालं. हो हो
त्या खात्याच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, शेतीचा प्रश्न, उद्योगाचा प्रश्न आपल्याला कसा सोडवता येईल याचं काम येणाऱ्या काळामध्ये पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी बांधवांनो या ठिकाणी करणार आहोत.
हो हो मी लावून देतो की लगेच लावून देतो.
आणि आज सर्वजण पत्रकार बांधव सुद्धा आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सातत्यानं पत्रकार बांधवांचं सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य असतं, तर त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी एक आपल्याला माहिती द्यायची आहे.
प्रश्न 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 घेऊ द्या की, प्रश्न घेऊ द्या.
एवढं झालं. बर. उद्या आमचा औपचारिक प्रवेश मुंबई या ठिकाणी होत आहे, पक्ष कार्यालय भारतीय जनता पक्षाच्या त्या ठिकाणी. त्या प्रवेशासाठी आदरणीय बावनकुळे साहेब प्रदेशा नवीन नूतन प्रदेशाध्यक्ष जे होणार आहेत ते रवींद्र चव्हाण साहेब आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा त्या प्रवेशासाठी तिथं उपस्थित राहणार आहेत.
मुख्यमंत्री प्रवेश
अशा पद्धतीचा निरोप मुख्यमंत्री कार्यालयातून आम्हाला आलेला आहे. त्याबद्दल त्यांचाही आम्ही धन्यवाद त्या ठिकाणी देतो. फक्त मुंबईमध्ये औपचारिक प्रवेश असल्यामुळे प्रमुख काही कार्यकर्ते जाऊन आम्ही तो प्रवेश प्रक्रिया पार पाडणार आहोत आणि साधारण एक महिन्याच्या कालावधीमध्ये किंवा जे आम्हाला
ऑगस्टच्या पर्यंत
लवकरात लवकर पहिली जी तारीख आदरणीय फडणवीस साहेब देतील त्या तारखेला या इंदापूर तालुक्यामध्ये पक्षाचा मेळावा, एक शेतकरी मेळावा आणि विविध विकास कामाची उद्घाटन अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आम्ही इंदापूर या ठिकाणी घेतोय. आणि त्या ठिकाणी जाहीर इतर उर्वरित जेवढे नवीन येणारे किंवा जे काही राहिलेले पक्षप्रवेश आहेत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सभेमध्ये होतील. आमचा त्यांना आग्रह आहे या इंदापूर तालुक्यामध्ये फडणवीस साहेब तर येणारच आहेत, त्यांचं तर स्वागतच आहे, परंतु केंद्रामधील एखादं सर्वोच्च नेतृत्व या ठिकाणी जर आलं, विशेषतः आमचा आग्रह आहे की अमित शहा साहेब यांची जर सभा आपल्या परिसरामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये झाली तर निश्चितपणे सर्व पश्चिम महाराष्ट्राला एक विकासाची गती या सभेच्या निमित्ताने येईल असा आग्रह आम्ही आहे आणि तो आग्रह बहुतेक मान्य होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे. त्यामुळं निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी आला, या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व प्रवीण भैया माने आणि सर्व त्यांचे सहकारी कार्यकर्ते आणि उपस्थित आपण सर्व पत्रकार बंधू यांचं या ठिकाणी आभार मानतो.
आपणासोबत अजून कोण कोण पक्ष प्रवेश करणार इंदापूर तालुक्यात बडे नेते? जवळपास सगळे पस्तीस पदाधिकारी आहेत, जे पंचायत समिती सदस्य आहेत, काय मग जिल्हा परिषद माजी सदस्य आहेत, कारखान्याचे संचालक आहेत, सोसायटीचे चेअरमन आहेत, ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, असे सगळे आम्ही प्रमुख प्रमुख जे पदाधिकारी आहेत तालुक्यात ते आपण उद्या सगळे प्रवेश करणार आहोत. आणि नंतर तसं सांगितल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये फडणवीस साहेबांनी साहेब यांनी देवेंद्र भाऊंनी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही इथं जाहीर सभेला शेतकरी मेळाव्याला येणार आहे. त्या मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही कार्यकर्ते राहिलेले त्यांचा संयुक्त प्रवेश हा इंदापूरमध्ये होईल.
भैया, भाजप प्रवेशानंतर तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनं लढवणार आहात काय?
आता आपला उद्या भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश होणार आहे आणि पक्ष जो सांगेल, पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही कार्यकर्ते म्हणून सगळे इलेक्शन जे आहे ताकदीने लढू, पक्षाने सांगितलं.
सूत्रांची अशी एक माहिती आहे की तुमचा भाजप पक्षप्रवेश झाल्यानंतर चर्चांना उधाण आलंय की वीस जुलैच्या आसपास माजी मंत्री आणि राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील सुद्धा वीस जुलैच्या आसपास भाजप पक्षप्रवेश करतायत, तर ते आल्यानंतर तुम्ही त्यांना जुळवून घेणार काय? जर भाजपनं जर ग्रीन सिग्नल दिला.
आता आमची जर एंट्री होऊ द्या तिथं, बरोबर आहे का नाही? पण खऱ्या अर्थानं ते पक्षाचा निर्णय आहे. आपण एकदा त्या पक्षामध्ये जाऊन कार्यकर्ता म्हणून आपलं मनापासून काम करणं हे आपलं काम आहे, ते आम्ही करू.
प्रवेश केल्यानंतर
भैया साहेब, आतापर्यंत माने परिवार हे सर्व समाजाला धरून राजकारण करत आहे. इथून पुढं आता तुम्ही भाजप पक्षामध्ये झाला. भाजप पक्षाची भूमिका ही एकाच गोष्टीवर आलेली आहे की हिंदुत्ववादी त्या मुद्द्यावर आलेले आहे. आणि आतापर्यंत ते मुस्लिम समाज असेल किंवा दलित समाज असेल यांच्या विरोधी भूमिका घेताना दिसून आलेली आहे. तुमचं राजकारण यापुढे कसं पाहणार?
आहेत की.
सगळ्यात महत्वाचं तुम्ही जे आता प्रश्न विचारला की भाजप हा इतर समाजाच्या बाबतीत, आता ही चुकीचं आहे पहिल्यांदा, कारण की भाजप हा सगळ्या समाजाला बरोबर घेऊन, सगळ्या धर्माला बरोबर घेऊन या ठिकाणी या देशामध्ये काम करणारा कोणता पक्ष असेल तर एकमेव पक्ष आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी, जो सगळ्या विश्वामध्ये सगळ्या जगामध्ये सगळ्यात नंबर वनचा पक्ष आहे. अलग अलग त्यामध्ये सगळ्या धर्माला बरोबर घेऊन जाणारा तो पक्ष आहे आणि एक वेगळ्या पद्धतीनं काम करण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची राहिलेली आहे.
भैया, आगामी काळात आपला अजेंडा काय असेल?
आगामी काळात अजेंडा आपला प्रवेश झाल्यानंतर परत आपण पत्रकार परिषद घेऊन सांगू.
भैयासाहेब, विधानसभा झाल्यानंतर सुप्रियाताईंचं तुमचं रिलेशन पहिल्यासारखेच होते, आम्ही पाहिले ते.
हो.
आता कसं रिलेशन? आता म्हणजे प्रवेशाच्या आधी तुम्ही काय विचारपूस केली का, किंवा महत्वाचा असं एक काल वाढदिवस झाला, तुम्ही फोन केलता, शुभेच्छा दिल्या का?
मी सुप्रिया ताईंना, माझा ताईंचा काही फोन झाला नाही, पण मी सुप्रिया ताईंना काल मेसेज केला होता आणि ताईंचा मेसेजलाही रिप्लाय आलेला. शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना वैयक्तिक एकामेकाचे संबंध या ठिकाणी असतात, त्याप्रमाणे आपण कोण सहकारी असेल, मित्र असेल, आपले कोण वयाने मोठा असणारे आदर नेतृत्व असेल, तर आपण सगळ्या सुखदुःखामध्ये एकामेकाला सहभागी होतो.
भैयासाहेब, तुम्ही विकास कामं करणार म्हटला आणि इथं जर विकास कामं करायला गेली तरी तर टक्केवारीचा एक विषय जोरात निघतो.
हो, ती एक विषय आहे.
तर तुमच्या काळात टक्केवारीचा विषय वाढणार का ते कमी होणार काय?
आता कसं आहे राहुल भैया, उद्या भारतीय जनता पार्टीमध्ये आपला प्रवेश झाल्यानंतर एक चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीमध्ये कसं काम चालतं आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीनं भ्रष्टाचार मुक्त काम करण्यासाठी आम्ही सगळेजण कार्यकर्ते एकमुखानं काम करणार आहोत.
पण महायुतीमध्ये आता तुम्ही चाललाय, महायुतीचं शासन आहे, जर काही यापुढे झालं भ्रष्टाचार म्हणा किंवा निकृष्ट कामं काय झाली तर तुम्ही त्याला वाचा फोडणार?
हो हो, विचारायला जर नाही पटलं आणि आम्हाला जर वाटलं ते जर चुकीचं काम होतंय तर आम्ही त्यावरती विरोध करणार आम्ही.
हम्म.
भैयासाहेब, इथं आरोग्याचा प्रश्न एक गंभीर झालेला आहे, त्या संदर्भात काय तुम्ही सांगा?
हम्म.
आरोग्याचा प्रश्न जो गंभीर झालेला, ही गोष्ट खरी आहे. काही उपजिल्हा रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, बावडा ग्रामीण रुग्णालय असेल, तिथं त्या ठिकाणी मला वाटतं मशिनरीची अपुरी संख्या आहे, त्याचबरोबर स्टाफ आहे कमी वाटतं.
बावडा ग्रामीण रुग्णालय.
त्यासाठी आरोग्य सेवा चांगली देण्यासाठी जी काय आपल्याला वरिष्ठांकडून आपल्याला काय प्रयत्न करता येईल ते आम्ही नेहमी करूया.
आता महायुतीच्या कार्यक्रमात तुम्ही दोघं भरणे मामा तुम्ही एकत्र दिसणार असं समजायचं आता?
नाही शेवटी
पक्ष प्रवेश तर होऊ द्या, आमचं सेफ लँडिंग होऊ द्या अगोदर, मग तुम्हाला उर्वरित उत्तर देऊ.
ओके,
आजची मीटिंग फक्त पक्ष प्रवेशाची माहिती देण्याकरता आहे.
चालेल, ओके.
भाजप सोबत जाण्याचा निर्णय हा स्वेच्छेने की दबाव होता?
नाही नाही, बिलकुल बिलकुल दबाव नव्हता. कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी आणि इंदापूर तालुक्यातल्या विकासाच्या कामासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी सहभागी होतो.
तुम्ही वारंवार पाठीमागं असं बोलला की शरद पवारांचे दैवत आहेत, मग आता शरद पवार दैवत राहतील?
राहतील का
आदर.
आदरणीय पवार साहेब हे आपले महाराष्ट्र राज्याचं किती वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांच्या हातून चांगल्या पद्धतीने कामं झालेली आहेत. आदरणीय साहेब हे पवार साहेब हे साहेब आहेत.
नाही, पण ते तुमचे दैवत राहणार का? कारण तुम्ही आता भाजपमध्ये चालला.
राहणार ज्येष्ठ लक्षात घ्या, पवार साहेबांचं काम आहे की साहेब हे साहेब आहे, बरोबर आहे.
पहिल्यासारखेच ते?
ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्र राज्याचे, आपले सगळ्यांचे आदरणीय आहेत.
Thank you.
Mane परिवाराच्या समोर तेच राहतील.
तुम्हाला मगाच सांगितलं ना मी की वैयक्तिक संबंध आपले वेगळे राहतात आणि आपले राजकीय संबंध.
ओके, चला, thank you, thank you bye. म्हणजे <clears throat> किती वाटतंय जाऊन पवारांना सोडून, सगळ्यात वाटतंय पवारांना सोडून जाऊ नका. ह्यातून एक निलेश बोल घे निलेश.
निलेश गुंगे मागे निलेश.
विनंती सगळ्या पत्रकार बांधवांना प्रसाद घेऊन जावा. लक्ष झालं माहिती. पत्रकार बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, इथे जेवण तयार आहे.
इथे आलेले.